नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील सेतू केंद्रातील महा I T प्रणालीचा गेल्या अनेक दिवसांपासून सर्व्हर डाऊन झाल्याने शेकडो दाखले अडकले असून पालकांच्यासह विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. पण कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी पहाटे तीन वाजेपर्यंत कार्यालय सुरू ठेवून सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुका महसूलच्या दृष्टीने अडीच ब्लॉकचा तालुका असून विविध शासकीय कामासाठी दररोज मोठ्या प्रमाणात गर्दी असते. सध्या शाळा आणि महाविद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज यांची प्रवेश प्रक्रिया सुरू असून प्रवेशासाठी लागणारे तहसीलदार उत्पन्न दाखला, अल्पभूधारक दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, डोमिसाईल, भूमिहीन दाखला, वारस दाखला, आरोग्याच्या उपचारासाठीचे दाखले असे शासकीय दाखले हे सेतू केंद्रातून मिळतात. गेल्या अनेक दिवसांपासून सरकारच्या महा I T प्रणालीच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्याने सर्व कामे ठप्प झाली आहेत. विद्यार्थ्यांची प्रवेश मुदत संपत आल्याने हे वर्ष वाया जाण्याची भीती निर्माण झाली असून विद्यार्थ्यांच्या पालक त्रस्त आहेत. हातकणंगलेतील सेतू कार्यालय हे पहाटे तीन वाजेपर्यंत सुरू ठेवून कर्मचाऱ्यांनी नागरिकांना जमेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून तांत्रिक बिघाड प्रसंगी तात्काळ निर्णय घ्यावा आणि प्रणाली सुरू होईपर्यंत शासकीय दाखल्यांना प्रवेश प्रक्रियेत मुदत वाढवून द्यावी अशी मागणी पालकांच्यामधून होत आहे.